मी पुन्हा सांगतो, जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत यांचं पतनच होत राहील. हे इतके खोटारडे लोक आहेत, यांना या मुद्द्यावर तीन तीन वेळा कोर्टात गेले, हे कोर्टामध्ये हारले. त्यानंतर इलेक्शन कमिशनने चॅलेंज दिला काँग्रेसला, चॅलेंज की तुम्ही जे म्हणताय ते येऊन या ठिकाणी तुम्ही प्रूव्ह करून दाखवा. गेले देखील नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की ते हवेत बोलतायत. मी भारतीय जनता पार्टी आणि NDA या सर्व घटक पक्षांच्या बिहार युनिटचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, नितीश कुमारांच्या सुशासनावर विश्वास ठेवून आणि आमच्या घटक पक्षाला त्या ठिकाणी NDAच्या माध्यमातून एक प्रचंड मोठं बहुमत दिलेलं आहे. आता जे काही ट्रेंड्स दिसत आहेत त्याच्यामध्ये कदाचित 2010चा रेकॉर्ड तुटू शकेल अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. विशेषतः मोदीजींच्यावर जो काही बिहारचा विश्वास आहे, जे काही मोदीजींवर प्रेम आहे, ते यातनं आपल्याला दिसून पडतं आहे. आणि नितीश कुमारांची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून, त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. चिराग पासवान असतील किंवा मांझीजी असतील, उपेंद्र कुशवाहा असतील, असं एक अतिशय चांगलं या ठिकाणी आमची युती होती आणि त्या युतीला चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला आहे. दुसरं महत्त्वाचं असं आहे की या विजयानंतर खऱ्या अर्थानं काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधी यांनी देशामध्ये जो विषारी प्रचार चालवलेला आहे त्याला जनतेने उत्तर दिलेलं आहे. सातत्याने संवैधानिक संस्थांचा अपमान करणं, संवैधानिक संस्थांच्या माध्यमातून चालणाऱ्या कारभाराला विरोध करणं, जनतेच्या मॅन्डेटला विरोध करणं, कुठेतरी आता जनतेला हे लक्षात येत आहे की आम्ही ज्या सरकारला निवडून देतो हा त्या सरकारचा अपमान नाही आहे, आमच्या मताचा अपमान आहे. त्यामुळे जोपर्यंत राहुल गांधी अशा प्रकारे संवैधानिक संस्थांचा अपमान करतील तोपर्यंत काँग्रेसची हालत हीच होईल. आज आपण बघा, एकीकडे RJDची तर हालत खराब झालीच आहे, पण काँग्रेसची हालत त्याहीपेक्षा खराब आहे. काँग्रेस MIM पेक्षाही खाली गेली आहे आणि एकत्रित कम्युनिस्ट पक्षांच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्याहीपेक्षा काँग्रेस खाली गेलेली आहे. मला असं वाटतं की काँग्रेसच्या बिहारच्या इतिहासातला सर्वात कमी स्कोअर त्या ठिकाणी आलेला आहे. राहुल गांधींनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला, त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली, त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या, डान्स करून बघितला, पण लोकांचा विश्वास हा मोदीजींवर आणि नितीश कुमारांवरच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत काँग्रेस पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत.
भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला, भाऊ, तुम्ही ज्या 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 ठिकाणी प्रचार केला तर त्या ठिकाणी
बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच विकासाच्या मुद्द्यावरती मतदान होताना पाहायला मिळालं. बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच असं दिसलंय की विकासाचा मुद्दा, जातीचा मुद्दा मागे पडताना पाहायला मिळाला.
मला असं वाटतं की सगळे मुद्दे बाजूला पडलेले आहेत आणि विकास आणि सुशासन हाच मुद्दा या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा ठरलेला आहे. मोदीजी, नितीशजी आणि NDA हाच प्रमुख मुद्दा ठरला आणि त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे.
भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला तिथे पण बहुसंख्य जागा निवडून आलेल्या आहेत. जेव्हा प्रचार केला होता तेव्हा चित्र काय होतं? वाटलं होतं का एवढा निकाल लागेल?
हे निश्चितपणे हे लक्षात येत होतं की खूप चांगल्या परिस्थितीमध्ये NDA आहे, कारण बिहारमध्ये मागच्या निवडणुकीत मी स्वतः प्रभारी होतो आणि त्यावेळेस काही प्रमाणात जी काही अँटी इन्कम्बन्सी दिसत होती ती यावेळी कुठेही दिसली नाही. उलट एक प्रो इन्कम्बन्सी दिसून पडत होती. आपल्यापैकी काही पत्रकार मला बिहारमध्ये भेटले होते, त्यांनाही मी त्यावेळेस हे सांगितलं होतं की मला मागच्या वेळेस अँटी इन्कम्बन्सी काही प्रमाणात दिसत होती, पण यावेळेस प्रो इन्कम्बन्सी दिसते आहे आणि अक्षरशः त्या प्रो इन्कम्बन्सीचाच आज रिझल्ट आहे. अर्थात आमच्यापैकी म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे वाटत होतं की 160च्या आपण पुढे जाऊ, पण त्याच्याही कितीतरी पुढे आम्ही गेलो आहोत.
सर, ज्ञानेश कुमार म्हणतात, ज्ञानेश कुमार, काँग्रेसचा आरोप आहे की
सर, तुम्ही दिल्लीत आलात.
हा विजय ज्ञानेश कुमार.
ज्या पद्धतीने जे कमिशनर आहेत, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारची ही ही रणनीती आहे, त्यांचं कमिशनचं.
काँग्रेस म्हणतंय की हा ज्ञानेश कुमारांचा विजय आहे, भाजपचा विजय नाही.
मी पुन्हा सांगतो, जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत यांचं पतनच होत राहील. हे इतके खोटारडे लोक आहेत, यांना या मुद्द्यावर 3-3 वेळा कोर्टात गेले, हे कोर्टामध्ये हारले. त्यानंतर इलेक्शन कमिशनने चॅलेंज दिला काँग्रेसला, चॅलेंज की तुम्ही जे म्हणताय ते येऊन या ठिकाणी तुम्ही प्रूव्ह करून दाखवा. गेले देखील नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की ते हवेत बोलतायत. हवेत बोलून तुम्ही एकदा कन्फ्युजन तयार करू शकता. लोकसभेच्या वेळी त्यांनी फेक नरेटिव्ह तयार केला, पण फेक नरेटिव्हवर प्रत्येक वेळी विजय मिळत नाही. फेक नरेटिव्ह जसा संपतो तसं लोकांना सत्य समजतं. काँग्रेसचा फेक नरेटिव्ह संपलाय हे जर त्यांना समजलं नाही तर बिहारपेक्षा वाईट स्थिती ही त्यांची भविष्यात होत राहील.